नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academyच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. कंट्राक्टी भरतीचा GR जो आहे शासनाकडून रद्द करण्यात आलेला आहे, त्याच्या संबंधीचं हे परिपत्रक आपल्याला इथे बघायला मिळतं. याआधी आपण देखील कव्हर केलेलं होतं, कंट्राक्टी भरतीचा एक GR आलेला होता, पण तो GR कोणत्या शाळांसाठी होता, किती पटसंख्या असलेल्या शाळांसाठी होता ते आपण बघितलेलं होतं. आज आपण पाहूया की हा GR कशा पद्धतीने रद्द झालेला आहे, कोणत्या याच्यासाठी हा GR आलेला होता आणि तो रद्द कसा झालेला आहे, ते सर्व गोष्टी आपण जे आहे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही देखील टेट तिसरी जी टेट होणार आहे त्याची जर तयारी करत असाल तर त्याच्यासाठी आपली जी गुरु बॅच आहे तर ते तुम्ही नक्की जॉईन करा. ही बॅच 2 मार्च 2025 पासून जी आहे तर ती रेग्युलर सुरू होणार आहे. आत्ता देखील ही बॅच लाईव्ह आहे, तुम्ही आत्ता या बॅचला ऍडमिशन घेऊन तुमचं स्वप्न जे आहे तर ते साकार करू शकतात. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबर्सवर कॉल करा. इथं तुम्हाला पूर्ण IBPS एक्सपर्ट्सद्वारे जे आहे तर ते संपूर्ण पॅटर्न शिकवलं जाणार आहे. बघूया हा GR काय. बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D.Ed आणि B.Ed अर्हता धारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत शासन निर्णय अतिक्रमित करणे म्हणजे तो कॅन्सल करण्यात येत आहे. आधी शासनाचा असा प्लॅन होता की आता आपण परीक्षा घेतलेली आहे, परंतु विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये याच्यासाठी 11 महिन्यांसाठी आपण 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या ज्या असतील तर तिथं काय करूया आपण कंत्राटी तत्वावर D.Ed आणि B.Ed धारक उमेदवारांना आपण संधी देऊया. पण त्याचा हा जो GR आहे हा 10 फेब्रुवारी 2025 रोजी आता हा कॅन्सल जो आहे तर तो करण्यात आलेला आहे. अधिक माहिती पाहूया. बघा, संदर्भ 5 येथील 23/9/2024 चा हा GR होता, ज्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की स्थानिक स्वराज्य संस्था, याच्यात खाजगी संस्था नव्हत्या, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये D.Ed pass झालेले आणि B.Ed pass झालेले बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी म्हणजे 11 महिन्यांच्या तत्वावर त्यांना नियुक्ती देण्यास मान्यता प्रदान करण्यात आलेली होती. परंतु वस्तुतः नियमित शिक्षकांच्या नियुक्तीपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये या वास्तव ही तात्पुरता व्यवस्था करण्यात आली. तर त्यांनी सांगितलं होतं ही का केली की विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये. सन 2022च्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे ज्याला आपण म्हणतो टॅट 2022ची, ती 2023 मध्ये ती प्रक्रिया पूर्ण झाली. त्यामुळे आवश्यक अर्हताधारक आणि पात्र शिक्षक नियमित तत्वावर उपलब्ध होणार आहेत. जर ते उपलब्ध होणार आहेत तर एक कंत्राटी लावायची काय गरज पडणार आहे. म्हणूनच सरकारने असा निर्णय घेतला की कंत्राटी तत्वावरचे जे आपण आहेत तर ते आता आपण रद्द करून टाकू.
संदर्भ 4 आणि 5 येथील शासन निर्णय आदेशान्वये अधिक्रमण करण्यात येत आहे. म्हणजे ते 4 नंबरचा आणि 5 नंबरचा जो आदेश होता तर तो आता कॅन्सल करण्यात येत आहे. शासन निर्णयाद्वारे ज्या उमेदवारांना त्या शासन निर्णयातील तरतुदींच्या आधारे कंत्राटी तत्वावर तात्पुरती नियुक्ती देण्यात आलेली आहे त्यांच्या नियुक्तींचा कार्यकाल संपुष्ट येणे अथवा ते कार्यरत असलेल्या पदावर नियमित शिक्षकांची नियुक्ती होणे यापैकी अगोदर जे घडेल तितक्या कालावधीपुरता अशी नियुक्ती चालू राहील आणि त्यानंतर त्यांना पुनर्नियुक्ती देता येणार नाही. म्हणजे जे उमेदवार कंत्राटी तत्वावर जॉईन झाले तर त्यांचं थोडंसं प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणजे त्यांचे हाल झालेले आहेत. कसे की त्यांचं काय म्हणणं आहे की जो उमेदवार समजा एक्स उमेदवार हा तिथं आलेला होता, मग याच्यापैकी दोन पॉसिबिलिटी, जेव्हा नियमित शिक्षक येईल किंवा त्याचे 11 महिने कंप्लीट होतील, कार्यकाल त्याचा 11 महिन्याचाच होता, तर त्याचा कार्यकाल यांच्यापैकी जे आधी होईल त्याचं ते रद्द मानलं जाईल. समजा नियमित शिक्षक हा आलाच नाही, लवकर तिथं रुजू झालाच नाही, तर 11 महिने झाल्यावर तो ऑटोमॅटिक रद्द होईल, इथं त्याचं काही नुकसान नाही होणार. पण जर समजा हा जॉईन झाला आणि 2 महिन्यांनी नियमित शिक्षक त्यांना भेटला तर हा 2 महिन्यांनी जॉईन होईल आणि याला आता घरी पाठवलं जाईल. कळालं तुम्हाला? म्हणजे याचा कार्यकाल 11 महिने सरकार पूर्ण करणार नाही, शिक्षण विभाग पूर्ण करणार नाही. जे अगोदर घडेल त्याच्यानुसारच त्याची नियुक्ती आणि त्याचं कॅन्सलेशन जे आहे तर ते होणार आहे. तर हा GR बघा, तुषार महाजन उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्याकडून हा डिजिटली साईन होऊन आलेला GR आपल्याला जो आहे तर तो इथं बघायला मिळतोय. आपली गुरु बॅच आहे TAT 3 संदर्भात, ज्यांना जॉईन करायचे असेल तर त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला, तसेच आमचं टेलिग्राम चॅनल पण आहे, त्याला देखील तुम्ही नक्की जॉईन करून ठेवा. तिथं आपण सर्व अपडेट जे आहे तर ते देत असतो. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.